मी अरुण घोडके, शिवचिंतन शिवचरित्रावरती अनेक इतिहासकारांनी इतिहास लिहिला. इतिहासाचार्य वि. का. राजवाडे, त्यानंतर पारसनीस झाले. न्यायमूर्ती रानडेंनी मराठी सत्तेचा उत्कर्ष हा ग्रंथ लिहिला. गोविंद सखाराम सरदेसाई, वासुदेव शास्त्री खरे आणि त्यानंतर दत्तो वामन पोतदार यांनीही लिहिण्याचा प्रयत्न केला. ग. ह. खरे यांनीही विपुल लेखन केलं. आप्पासाहेब पवार यांनी ताराबाईकालीन पत्रे उत्कृष्ट रीतीने संपादन केली. पण चरित्रकार आपले जे चरित्र लिहू लागले त्यामध्ये आपला दृष्टिकोन जास्त प्रमाणात व्यक्त होऊ लागला. शिवाजी महाराजांची जी इंग्रजीमध्ये चरित्र लिहिली गेली त्यामध्ये इंग्रजीतील पहिले चरित्र चिंतामणराव वैद्यांनी लिहिले आणि त्याचे नाव दिले लाईफ ऑफ शिवाजी महाराज. त्यानंतर यदुनाथ सरकारांचे चरित्र, त्याच्या 6 आवृत्ती निघाल्या, शिवाजी अँड his times. पुढे केळुसकरांनी मराठीमध्ये शिवचरित्र लिहिले आणि त्यांचे इंग्रजीत भाषांतर केळुसकर आणि प्राध्यापक ताकाखाऊ यांनी केले. अतिशय महत्त्वाची आणि दुर्मिळ पत्रे एकत्र करून डॉक्टर बालकृष्ण हे कोल्हापूरच्या राजाराम कॉलेजचे प्राचार्य, त्यांनी शिवाजी the great म्हणून 4 खंडामध्ये ग्रंथ लिहिले. अलीकडे इंग्रजीमध्ये इंग्रजांनी लिहिलेल्या रॅलिसनचे शिवाजी महाराजांचे जे चरित्र आणि किंकेडचे एक इंग्रजी चरित्र असे सुद्धा चरित्र प्रसिद्ध झाले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.